कोयना धरण परिसरात पावसाचे थैमान, धरण 65% भरले. 24 तासात वाढले 4 TMC पाणी. धरणात 68.82 TMC पाणीसाठा, 49,452 क्युसेक्स पाण्याची आवक. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात पावसाने थैमान घातले असून धरणात गेल्या काही दिवसात पाण्याची चांगलीच आवक झाली आहे. कोयना धरण परिसरात पडत असलेल्या दमदार पावसामुळे सध्या धरणात 49,452 क्युसेक्स पाण्याची आवक होत असून सध्या धरणात 68.82 TMC पाणीसाठा झाला आहे. गेल्या 24 तासात कोयना धरण परिसरात 162 मिलीमीटर, नवजा परिसरात 157 मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात 157 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज अखेर कोयना परिसरात 2894, नवजा परिसरात 3385 तर महाबळेश्वर परिसरात 2801 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या पडत असलेल्या पावसाने कोयना परिसरातील प्रसिद्ध नवजा धबधब्यासह इतर धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. हे धबधबे तसेच हिरवागार निसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. गतवर्षाच्या तुलनेत यावर्षी कोयना धरणात पाण्याची आवक चांगली असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.